दरम्यान गिरगाव परिसरातील विल्सन जिमखान्यात जैन पाठशाळा उघडण्याचा निर्णय जैन समाजानं घेतला आणि हा जिमखाना "जितो" या जैन संघटनेच्या घशात घातला जात असल्याचा आरोप आम्ही गिरगावकर या संघटनेनं केलाय. जिमखान्याची जागा खेळासाठीच वापरली जावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
मधील जे विल्सन जिमखाना आहे त्या जिमखान्याच्या मैदानावरती फक्त आणि फक्त खेळ झाले पाहिजे असं आम्ही गिरगावकर संघटनेची मागणी आणि यासाठी अनेक जे आम्ही गिरगावकर संघटनेचे जे पदाधिकारी होते ते आज मुंबई येथील जे जिल्हाधिकारी ऑफिस आहे तिथे भेटण्यासाठी आले होते आणि त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः शिल्पा मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, तुम्ही आज भेट घेतली, निवेदन देखील गेलेत, प्रमुख काय मागण्या आहेत तुमच्या?
बघा, आमची प्रमुख मागणी हीच आहे. म्हणजे पहिला मुद्दा हा आहे की ह्या जैन पर्टिक्युलर समाजाला ह्यांनी कुठल्या बेसिसवरती त्यांना हे प्रॉमिस केलेलं आहे की हे जे ग्राउंड आहे हे त्यांना यूज करायला येणार आहेत. जर तिकडे मुलं जे तुम्ही जर म्हणताय की खेलो इंडिया खेलो सारख्या गोष्टीला तुम्ही प्रमोट करताय आणि अशा गोष्टीसाठी तुम्ही एका पर्टिक्युलर समाजाला तुम्ही देताय हे करायला, तर ते कोणत्या बेसिसवरती त्यांनी मागतायत? ते इकडचे भूमिपुत्र आहेत का? भूमिपुत्र आम्ही आहोत, इकडचे जे मराठी माणसं आहेत. आणि हे जे ग्राउंड आहे हे त्यांना त्यांच्या त्या धर्मासाठी त्यांना काही करायचं आहे, मुलांना शिकवायचं आहे, त्याच्यासाठी हे देतात. म्हणजे आम्ही काय त्यांची तोंड बघत बसायची? आमचं एकच मागणं आहे की विल्सन कॉलेज जे आहे, विल्सन कॉलेज, विल्सन शाळा जी युनिव्हर्सिटी आहे त्याचं ते ग्राउंड आहे, त्यांनी सुद्धा ही मागणी केलेली आहे की हे ग्राउंड आम्हाला त्याची लीज जी आहे ती रिन्यू करावी आणि ग्राउंड त्यांना द्यावं. तर 2 दिवसात हे सरकार, 2 दिवसात, फक्त 2 दिवसात हे सरकार ह्या जैन लोकांच्या घशात ही जी जमीन टाकते. महाराष्ट्रात एवढे सगळे समस्या चालू आहेत, पोलिसांना घरं मिळत नाहीयेत, शेतकरी आत्महत्या करतात, त्याच्यावरती 2 दिवसात निर्णय लागत नाही, रेप होत आहेत त्याच्यावरती 2 दिवसात निर्णय लागत नाही, पण या मतांच्या राजकारणासाठी 2 दिवसात सरकार त्यांच्या हातात ही गोष्ट देते आहे.
गल्ल्यांचे नावं बदलले जातात आहे, लगेच पास होत आहे. अनधिकृतपणे गल्लोगल्लीत गिरगावात जैन पाठशाला, जैन भुवन बांधले जातात आहे. त्यानंतर आता ग्राउंडची मागणी केली आहे. आमचं तुमचं पब्लिक ग्राउंड 1000 कोटीचा ग्राउंड आहे, ते दिलं जातात, लगेच निर्णय घेतले जातात. उद्या हे लोक गिरगाव चौपाटी मागतील, शासन उचलून देणार का? मग बोलतील आम्हाला, मला पहिले डोंगर पाहिजे, ते पण मागते दिलं जाईल का?